श्री पुष्पसेन सावंत कॉलेज ऑफ फार्मसी माजी विद्यार्थी संघटनेमार्फत सामाजिक कार्य, पूरग्रस्तांना केले मिक्सरचे वाटप. पुष्पसेन सावंत यांची प्रेरणा घेत श्री पुष्पसेन सावंत कॉलेज ऑफ फार्मसी माजी विद्यार्थी संघटनेमार्फत ओरोस ख्रिश्चनवाडी येथील पूरग्रस्तांना इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संस्था अध्यक्ष श्री भूपतसेन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत 8 जणांना मिक्सरचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष श्री भूपतसेन सावंत, कॅम्पस डायरेक्टर सौ नूतन परब, प्राचार्य श्री युवराज पांढरे सर, HOD संदेश सुळ सर, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर मडुरकर, शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकृष्ण धुरी तर आभार अमित भोगले यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमित भोगले, रोमियो फर्नांडिस, श्री आमले काका यांनी सहकार्य केले.